मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. तर सवर्ण आरक्षणाचा लाभ आपल्याला जर घ्यायचा असेल तर कोणकोणती कागदपत्रे त्यासाठी महत्त्वाची आहेत, तर त्यामध्ये एकूण 8 कागदपत्र आपल्याला लागत आहेत. तर त्यासाठी केंद्र सरकारने आपण पाहतो की समाजातील आर्थिक दुर्बल घटकांना 10% आरक्षण मंजूर केले आहे. हे आरक्षण लोकसभा आणि राज्यसभेत देखील मंजूर करण्यात आलेले आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, तर मित्रांनो आपल्याला जर या आरक्षणाचा लाभ घ्यायचा असला तर कोणती कागदपत्रे महत्त्वाची आहेत किंवा आवश्यक आहेत ती आपण जाणून घेऊया. तर यामध्ये एकूण 8 कागदपत्रे सरकारने इथे सांगितली आहेत. तर त्यासाठी आपल्याला पहिला डॉक्युमेंट पाहिजे आहे ते म्हणजे पॅन कार्ड. आयकर भरण्यासाठी तसेच तुमच्या महत्त्वाच्या ओळखपत्रांपैकी एक म्हणजे पॅन कार्ड. आजच्या काळामध्ये नोकरी आणि इतर क्षेत्रामध्ये देखील पॅन कार्ड महत्त्वाचे ठरत आहे. सवर्ण आरक्षण मिळवण्यासाठी देखील पॅन कार्ड महत्त्वाचा पुरावा ठरणार आहे. 2 नंबरवर उत्पन्नाचा दाखला आहे. तर उत्पन्नाचा दाखला आपण पाहतो महत्त्वपूर्ण असतो. सवर्ण आरक्षणाचा जर आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर आपल्याला हा सुद्धा एक महत्त्वाचा कागद म्हणावा लागेल किंवा डॉक्युमेंट म्हणावा लागेल. आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी उत्पन्नाचा दाखला असणे महत्त्वाचे आहे. सरकारने यापूर्वी स्पष्ट केले आहे की ज्या लाभार्थ्यांचे वार्षिक उत्पन्न जे आहे ते 8 लाखांपेक्षा कमी आहे त्यांनाच या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यामुळे 8 लाखांपेक्षा कमी उत्पन्न असलेला उत्पन्नाचा दाखला सवर्ण आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी महत्त्वाचा आहे. त्यानंतर 3 नंबरवर पाहिजे आपल्याला आधार कार्ड. सवर्ण आरक्षणाचा आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी आधार कार्डही महत्त्वाचा आहे. तुम्ही भारतीय असल्याचा हा पुरावाच आहे, त्यामुळे आधार कार्ड महत्त्वाचं कागदपत्र आहे. या कार्डवरून तुमची संपूर्ण माहिती समजते, त्यामुळे आधार कार्ड महत्त्वपूर्ण आहे. त्यानंतर जनधन योजनेचे बँक खाते. सवर्ण आरक्षणाचा जर लाभ आपल्याला घ्यायचा असेल किंवा सवर्ण आरक्षणाचा लाभ नोकरी किंवा शिक्षणासाठी घ्यायचा असल्यास तुमचे सरकारच्या जनधन योजनेअंतर्गत बँक खाते असणे महत्त्वाचे आहे. या योजनेअंतर्गत त्यांनाच लाभ दिला जातो जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत. त्यानंतर आणखी एक आपल्याला पुरावा लागेल तो म्हणजे बँक पासबुक कॉपी. या आरक्षणाचा जर आपल्याला लाभ घ्यायचा असेल तुमच्या चालू बँक खात्याचे पासबुक आवश्यक जवळ ठेवा. या पासबुकमध्ये तुमच्या 3 महिन्याच्या खात्यावरील आवक जावक छपाई असणे महत्त्वाचे आहे. जो इन्कम टॅक्स रिटर्न असतो तो सुद्धा असणं खूप गरजेचं आहे. सवर्ण आरक्षणाचा जर आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर तुमच्या इन्कम टॅक्स रिटर्नचा कागद तुमच्या जवळ ठेवा. यातील फॉर्म नंबर 16 या गोष्टीचा पुरावा आहे की तुमचे वार्षिक उत्पन्न जे आहे ते 8 लाखांपेक्षा कमी आहे आणि तुम्ही या आरक्षणाच्या कक्षेमध्ये येता. त्यानंतर पाहिजे दारिद्र्य रेषेखालील शिधापत्रिका. सवर्ण आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी हे शिधापत्रिका महत्त्वाचे कागदपत्र ठरते, कारण यावरून आर्थिक दुर्बल घटक असल्याचे आपल्याला समजते, त्यामुळे हे महत्त्वाचे कागदपत्र मानले जाते. त्यानंतर आहे जात प्रमाणपत्र. सवर्ण आरक्षणाचा जर आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर जात प्रमाणपत्र सुद्धा आवश्यक डॉक्युमेंट म्हटलं जाते. तर अशा प्रकारे एकूण 8 डॉक्युमेंट, 8 कागदपत्र मी इथे सांगितलेले आहेत. आता सवर्ण आरक्षणाचा फायदा कुणाला असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर यामध्ये आपण पाहतो की सरकारच्या दाव्यानुसार सरकारने जो दावा केलेला आहे त्यामध्ये ब्राह्मण, बनिया, ख्रिश्चन, मुस्लिम अशा सगळ्या समाजाला 10% आरक्षणाचा फायदा होईल. ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 8 लाखांपेक्षा कमी आहे अशा कुटुंबांना नोकरीत 10% आरक्षण लागू होईल.
त्यानंतर ज्या कुटुंबांकडे 5 एकरपेक्षा कमी जमीन आहे त्यांनाही या आरक्षणाचा लाभ इथे मिळणार आहे. क्षेत्रफळाचं, त्याचप्रमाणे ज्या कुटुंबाकडे 1000 स्क्वेअर फुटापेक्षा कमी क्षेत्रफळाचं घर आहे ते सुद्धा आरक्षणासाठी पात्र असतील. तर अशा प्रकारे एकूण ज्या अटी आहेत, जे 8 डॉक्युमेंट आहेत, अशाच प्रकारची नवीन नवीन माहिती मी आपल्याला देणार आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि अजूनही माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर जो Marathi Liveचा लोगो दिसतो आहे त्याला एकदा प्रेस करा, माझं चॅनल सबस्क्राईब होऊन जाईल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.